सकाळी उठल्यानंतर जर पोट व्यवस्थित साफ झालं तर यामुळं अनेक आजार होण्यापासून आपलं संरक्षण होत असतं. पण जर पोट व्यवस्थित साफ झालं नाही तर मात्र दिवसभर अस्वस्थ वाटत राहतं, कुठल्याही कामात लक्ष लागत नाही किंवा कुठलं काम करण्याची इच्छाही होत नाही. अशा प्रकारच्या समस्येचा सामना बऱ्याच जणांना करावा लागतो. मंडळी, जर तुम्हाला सकाळी पोट साफ व्हावं असं वाटत असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीत बदल करणं खूप गरजेचं आहे आणि अशा प्रकारची समस्या जर वारंवार होत असेल तर याकडं वेळीच लक्ष देणंसुद्धा खूप गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पोट साफ न होण्यापाठीमागं कोणकोणती कारणं आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मंडळी, पोट साफ ठेवण्यासाठी पुरेसं पाणी पिणं खूप गरजेचं असतं. पण शरीरामध्ये पाण्याची मात्रा कमी असेल तर यामुळं पोट साफ होणार नाही. त्यामुळं दिवसभर पुरेसं पाणी पिणं खूप गरजेचं आहे. काही जणांना चहा किंवा कॉफी प्यायला खूप आवडते. मग कोणताही ऋतू असू द्या, अगदी सूर्य डोक्यावरती आला असेल तरीसुद्धा या चहाप्रेमींना चहा पिण्याची तल्लफ होतेच. दिवसभरामध्ये एखाद्या वेळेस चहा पिणं ठीक आहे, पण चहा आणि कॉफी पिण्याचं हे प्रमाण वाढत गेलं तर यामुळे सुद्धा पोट साफ होणार नाही. शौचाला येऊन सुद्धा शौचास न जाणं यामुळे सुद्धा व्यवस्थित पोट साफ होत नाही. बऱ्याचदा रात्रीची झोप व्यवस्थित न झाल्यामुळं किंवा पाणी कमी पिल्यामुळं सकाळी उठल्यानंतर पोट साफ व्हायला अडचण येऊ शकते आणि यामुळं मग अनावश्यक घटक पोटात साठून राहतात. यामुळं मग संपूर्ण दिवस कंटाळवाणा जातो, आळसावलेला जातो आणि त्यामुळं पोट जड झाल्यासारखं वाटत असतं. यालाच आपण बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन असं म्हणतो आणि हे सगळं होतं पोट साफ न झाल्यामुळं. या त्रासापासून सुटका मिळवायची असल्यास काही गोष्टींची माहिती असणंसुद्धा खूप आवश्यक आहे. मंडळी, पोट साफ न होण्यापाठीमागं बद्धकोष्ठता, फिशर यांसारखी काही महत्त्वाची कारणं असू शकतात. त्यावर लवकरात लवकर योग्य त्या उपाययोजना केल्यास त्याचा नक्कीच फायदा होतो. काही जणांना सतत पेनकिलरच्या गोळ्या खायची सवय असते. आपलं शरीर आपल्याला उपयुक्त नसणारे घटक शरीराच्या बाहेर टाकत असतं. पण जर बद्धकोष्ठता निर्माण झाल्यास या क्रियेत अडथळा येतो आणि यामुळेच मग टॉयलेटला गेल्यानंतर पोट साफ होण्यास कष्ट पडतात. सतत पेनकिलरच्या गोळ्या घेत राहणं, फायबरयुक्त आहार न घेणं किंवा झोप कमी होणं ही बद्धकोष्ठता होण्यापाठीमागची मुख्य कारणं आहेत. पोट साफ न होण्यापाठीमागचं आणखीन एक कारण म्हणजे पोट गच्च होईपर्यंत जेवण करणे. पोट गच्च होईपर्यंत जेवल्याने किंवा जास्त प्रमाणात अन्न सेवन केल्याने अपचन होण्याची शक्यता असते. मग जर आपण खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पाचन झालं नाही तर यामुळे पोट साफ होण्यास सुद्धा समस्या निर्माण होईल. त्याचबरोबर जेवणामध्ये मैद्याचे पदार्थ असतील किंवा मांसाहार असेल, अशा प्रकारच्या जड अन्नामुळे सुद्धा पोट साफ होण्यास अडथळा येतो, कारण या पदार्थामध्ये फायबरचं प्रमाण कमी असतं आणि यामुळंच बद्धकोष्ठतेचा त्रास होत असतो. खरं तर बद्धकोष्ठता हा आजार नसून आरोग्याच्या इतर समस्यांना कारणीभूत ठरणारं ते एक महत्त्वाचं लक्षण असू शकतं.
कारण पोट वेळच्या वेळी साफ झालं नाही तर शरीराच्या इतर क्रियेत अडचणी येतात. त्यासाठी आहारात फळं, सलाड, डाळी यांचा योग्य प्रमाणात समावेश करायला हवा. त्याचबरोबर नियमित व्यायाम करणं, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना कोमट पाणी पिणं, अन्न नीट चावून खाणं या गोष्टी योग्य पद्धतीने केल्यास ही समस्या दूर होण्यास मदत होत असते. बद्धकोष्ठता हे आपल्या चुकीच्या जीवनशैलीचं एक महत्त्वाचं लक्षण असून वेळीच जीवनशैलीत बदल केल्यास पोटसुद्धा वेळच्या वेळी साफ होण्यास नक्कीच मदत होईल. तर मंडळी, ही आत्ता सांगितलेली पोट साफ न होण्याची कारणं तुमच्या लक्षात आलीच असतील.